ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजप नेत्याचा शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश. पक्षप्रवेशानंतर काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे? नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये सध्या सर्वच राजकीय पक्षांना आगामी विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. त्या दृष्टीने राजकीय हालचाली सुरू आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा थेट सामना होणार असल्याचे पाहायला मिळत असले तरी सध्या महायुतीमध्येच पक्षांतर होत असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी व भाजप अशी महायुती कार्यरत आहे. मात्र याच महायुतीमधील भाजपचे नेते असणारे सुधीर अण्णा पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे भाजपला एक प्रकारे धक्का दिल्याचे पाहायला मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील नेते असणारे सुधीर पाटील यांनी यापूर्वी दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवलेली आहे व उपजिल्हा प्रमुख ते जिल्हा प्रमुख अशा महत्त्वाच्या पदांवर काम केलेले आहे. काही वर्षांपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. मात्र त्यांनी आता पुन्हा एकदा शिवसेनेत स्वगृही प्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेशानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते सुधीर पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून दोन वेळा विधानसभा निवडणूक लढवलेली आहे. तर दोन हजार नऊ साली त्यांना लोकसभा निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून धुरा दिली होती. त्यांच्या येण्याने धाराशिव जिल्ह्यातील शिवसेना अधिक मजबूत होणार असून स्थानिक पातळीवर शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे प्रश्न अधिक परिणामकारकरित्या सोडवता येतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. या पक्षप्रवेशावेळी सुधीर पाटील यांच्यासह त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आगामी काळात सुधीर पाटील यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोणती जबाबदारी देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.